नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 29, 30 आणि 31 मार्च या 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राहुल पांडे. 27 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राहुल पांडे हे माजी पत्रकार आहेत. त्यांनी नागपूरमधील हितवाद वृत्तपत्रामध्ये काम केलेले आहे. त्यांनी ऑक्टोबर 2021 ते ऑक्टोबर 2024 पर्यंत नागपूरच्या माहिती आयुक्तपद म्हणून काम केलेले आहे. तसेच त्यांनी अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागांचाही कार्यभार सांभाळलेला आहे. ही निवड राज्यपालांच्या अध्यक्षतेखालील समितीने केली आहे. याशिवाय नागपूर तरुण भारतचे संपादक गजानन निमदेव, माजी सनदी अधिकारी रवींद्र ठाकरे आणि प्रकाश इंदलकर यांची राज्य माहिती आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. या सर्वांची निवड ही पुढील 3 वर्षांच्या कालावधीसाठी असेल. बघा, महाराष्ट्राचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर राज्य माहिती आयुक्त म्हणून गजानन निमदेव, रवींद्र ठाकरे आणि प्रकाश इंदलकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यात पहिले राष्ट्रीय सहकारी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुजरात. लोकसभेने 26 मार्च 2025 रोजी गुजरातमधील Institute of Rural Management Anand येथे देशातील पहिले राष्ट्रीय सहकारी विद्यापीठ स्थापन करण्यासाठी त्रिभुवन सहकारी विद्यापीठ विधेयक 2025 मंजूर केले आहे. सहकारी क्षेत्रात शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षणात क्रांती घडवून आणण्याचे उद्दिष्ट या विधेयकाचे आहे. भारतातील सहकारी चळवळीचे प्रणेते आणि अमूलची पायाभरणी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे त्रिभुवनदास किशीभाई पटेल यांच्या नावावरून या विद्यापीठाचे नाव ठेवण्यात आलेले आहे. नाव काय असणार आहे? त्रिभुवन सहकारी विद्यापीठ. प्रस्तावित विद्यापीठ सहकारी क्षेत्रातील कर्मचारी आणि संचालक मंडळाच्या सदस्यांच्या क्षमता बांधणीच्या दीर्घकाळ प्रलंबित समस्येवर संपूर्ण भारतात आणि केंद्रित पद्धतीने लक्ष केंद्रित करेल. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया पॅरागेम्स 2025च्या पदतालिकेत कोण प्रथम क्रमांकावर आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हरियाणा राज्य. खेलो इंडिया गेम्स 2025 कालावधी 20 ते 27 मार्च, आवृत्ती होती दुसरी, शुभंकर होता उज्ज्वला, स्थळ दिल्ली. या खेळांमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडूंसह सुमारे 1230 पॅरा खेळाडूंनी भाग घेतला. खेळ होते पॅरा तिरंदाजी, para athletics, para badminton, para power lifting, para नेमबाजी आणि पॅरा टेबल टेनिस. हरियाणा या राज्याने पहिल्या क्रमांकावरती राहिलेले हरियाणा राज्य. हरियाणा राज्याने एकूण 104 पदके जिंकलेली आहेत. यामध्ये 34 सुवर्ण, 39 रौप्य आणि 21 कांस्य पदकांचा समावेश आहे. तमिळनाडू दुसऱ्या, उत्तर प्रदेश तिसऱ्या आणि राजस्थान चौथ्या क्रमांकावर राहिलेले आहे. तर आपले महाराष्ट्र राज्य पाचव्या क्रमांकावरती राहिलेले आहे. महाराष्ट्राने एकूण 43 पदके मिळवलेली आहेत. यामध्ये 18 सुवर्ण, 13 रौप्य आणि 12 कांस्य पदकांचा समावेश आहे.
नेक्स्ट आहे, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संजय कुमार मिश्रा. मार्च 2025मध्ये संजय कुमार मिश्रा यांची पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संजय कुमार मिश्रा हे उत्तर प्रदेशातील 1984च्या बॅचचे भारतीय महसूल सेवा अधिकारी आहेत. त्यांनी 15 सप्टेंबर 2023पर्यंत ईडीचे नेतृत्व केलेले आहे. EAC-PM ही एक स्वतंत्र संस्था आहे जी सरकारला आर्थिक आणि संबंधित मुद्द्यांवर सल्ला देण्यासाठी स्थापन करण्यात आली आहे. तर संजय कुमार मिश्रा यांची पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणता देश जगातील दुसरा सर्वात मोठा चहा निर्यातदार बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. भारताने श्रीलंकेला मागे टाकत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा चहा निर्यातदार देश बनला आहे. 2024मध्ये भारताने 255 दशलक्ष किलो चहा निर्यात केला आहे. केनिया हा जगातील सर्वात मोठा चहा निर्यातदार देश आहे. तर बघा, पहिल्या क्रमांकावरती आहे केनिया, दुसरा आहे भारत आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे श्रीलंका. जगाच्या एकूण चहा निर्यातीपैकी 10% भारत निर्यात करतो. भारतातील आसाम, दार्जिलिंग आणि निलगिरी चहा हे जगातील सर्वोत्तम चहा मानले जातात. भारतातील सर्वात मोठे चहा उत्पादक राज्य आसाम आहे, ज्याचा देशाच्या एकूण चहा उत्पादनापैकी 50%पेक्षा जास्त वाटा आहे. नेक्स्ट आहे, 2032च्या ऑलिम्पिक नंतर पाडले जाणारे गॅबा स्टेडियम कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया. 2032च्या ऑलिम्पिक नंतर ऑस्ट्रेलियामधील ब्रिस्बेनचे गाबा स्टेडियम पाडले जाणार आहे. याशिवाय व्हिक्टोरिया पार्कमध्ये क्रिकेट आणि इतर खेळांसाठी 60,000 क्षमतेचे नवीन स्टेडियम बांधले जाणार आहे. 2032मध्ये ब्रिस्बेन, ऑस्ट्रेलिया येथे उन्हाळी ऑलिम्पिक खेळ होणार आहेत. ऑस्ट्रेलियात होणारी ही तिसरी ऑलिम्पिक स्पर्धा असेल. यापूर्वी 1956मध्ये मेलबर्न आणि 2000मध्ये सिडनी येथे आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, ग्रामीण विकास मंत्रालय आणि भारतातील ग्रामीण महिला आणि तरुणांच्या सक्षमीकरणासाठी कोणी करार केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, युनिसेफ. मार्च 2025मध्ये ग्रामीण विकास मंत्रालय आणि संयुक्त राष्ट्र बालनिधी म्हणजेच युनिसेफ यांनी भारतातील ग्रामीण महिला आणि तरुणांना सक्षम करण्यासाठी एक करार केला आहे. हा करार 3 वर्षांसाठी असेल. या सहकार्याद्वारे आंध्र प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, ओडिसा आणि राजस्थान या 5 राज्यांमधील 5 ब्लॉकमध्ये संगणक दिदी केंद्रे आणि दीदी की दुकाने स्थापन करून डिजिटल पायाभूत सुविधा मजबूत करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजीव गौबा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मार्च 2025मध्ये माजी कॅबिनेट सचिव राजीव गौबा यांची नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राजीव गौबा हे झारखंड केडरचे 1982च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. ऑगस्ट 2019 ते 2024पर्यंत कॅबिनेट सचिव म्हणून काम केलेले आहे. नीती आयोगाची रचना कशी आहे बघा. 1 जानेवारी 2015 रोजी नीती आयोगाची स्थापना झाली. हा भारत सरकारचा एक थिंक टँक आहे. याचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान असतात. उपाध्यक्ष आहेत डॉक्टर सुमन बेरी. मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत BVR Subramaniam. पूर्णवेळ सदस्य नीती आयोगात एकूण 4 पूर्णवेळ सदस्य आहेत. विजयकुमार सारस्वत, प्राध्यापक रमेश चंद, विनोद पॉल आणि राजीव गौबा. अर्धवेळ सदस्य 2 आहेत. यामध्ये अग्रगण्य शैक्षणिक संशोधक आणि तज्ज्ञांचा समावेश असतो. विशेष निमंत्रित सदस्य 11 आहेत. हे सरकारद्वारे आमंत्रित केलेले विशेष धोरण तज्ज्ञ असतात. नेक्स्ट आहे, महिलांच्या नेतृत्वाखालील ग्रामीण स्वच्छता उपक्रमांवर आधारित रिपल्स ऑफ चेंज हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, CR Patil. 26 March 2025 रोजी रिपल्स ऑफ चेंज हे पुस्तक जलशक्ती मंत्री CR Patil यांनी प्रकाशित केले. हे पुस्तक पेयजल आणि स्वच्छता विभागाने युनिसेफ इंडियाच्या सहकार्याने प्रकाशित केले आहे. रिपल्स ऑफ चेंजमध्ये ग्रामीण भारतातील 10 शक्तिशाली कथा आहेत. युनिसेफने दस्तऐवजीकरण केलेल्या या कथांमध्ये लिंग सक्षमीकरण, सामुदायिक नेतृत्व आणि तळागाळातील नवक्रमाद्वारे स्वच्छ भारत मिशन आणि जल जीवन मिशनचा परिवर्तनकारी परिणाम दिसून येतो. नेक्स्ट आहे, ICCच्या एलिट पंच पॅनलमध्ये कोणत्या भारतीय पंचाचा समावेश करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नितीन मेनन. मार्च 2025मध्ये ICC elite पंच पॅनलमध्ये नितीन मेनन हे एकमेव भारतीय आहेत, तर अल्लाउद्दीन पालेकर आणि ॲलेक्स वार्प यांनाही स्थान देण्यात आलेले आहे. नितीन मेनन 6 वर्षांपासून एलिट पॅनलमध्ये आहेत. 2019मध्ये त्यांचा समावेश झाल्यानंतर ते एलिट पॅनलचा भाग असलेले भारतातील तिसरे खेळाडू ठरलेले आहेत. जोएल विल्सन आणि मायकेल गॉफ यांनी एलिट पॅनलमध्ये 2 नवीन प्रवेशकांना स्थान दिलेले आहे. जयराम मदन गोपाल यांना उदयोन्मुख पॅनलमध्ये बढती देण्यात आली आहे. ते आता परदेशात कसोटी आणि एकदिवसीय सामन्यांमध्ये पंच म्हणून काम करू शकतात. एलिट पंच पॅनल हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पंचांचा एक गट आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय वित्त मंत्रालयाने सुवर्णमुद्रीकरण योजनेतील कोणत्या मुदतीच्या सरकारी ठेवी बंद केल्या आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2 आणि 3, म्हणजेच मध्यम मुदत आणि दीर्घकालीन. केंद्र सरकारने 26 मार्च 2025 पासून लागू होणाऱ्या सुवर्णमुद्रीकरण योजनेतील मध्यम मुदतीच्या आणि दीर्घकालीन सरकारी ठेवी घटकांना बंद करण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार GMSच्या सदर घटकांतर्गत नियुक्त केलेल्या संकलन आणि शुद्धता चाचणी केंद्रे किंवा GMSM mobilisation संकलन आणि चाचणी एजंट्स किंवा नियुक्त बँक शाखांमध्ये जमा केलेले कोणतेही सोने 26 मार्च 2025 पासून स्वीकारले जाणार नाही. 15 सप्टेंबर 2015 रोजी सुवर्ण मुद्रीकरण योजना जाहीर करण्यात आली होती.
JMSमध्ये सुरुवातीला तीन घटक होते: अल्पकालीन बँक ठेवी, मध्यमकालीन सरकारी ठेवी आणि दीर्घकालीन सरकारी ठेवी. तर याचा उद्देश दीर्घकालीन सोन्याच्या आयातीवरील देशाचे अवलंबित्व कमी करणे आणि घरे आणि संस्थांकडे उपलब्ध असलेल्या सोन्याचा उत्पादक कारणांसाठी वापर सुलभ करणे हा होता. तर 26 मार्च 2025 पासून लागू होणाऱ्या सुवर्ण मुद्रीकरण योजनेतील मध्यम मुदतीच्या आणि दीर्घकालीन सरकारी ठेवी घटकांना बंद करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, युनायटेड वर्ल्ड रेसलिंग एशियाच्या ब्युरो सदस्य म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संजय सिंह. मार्च 2025मध्ये भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंग यांची युनायटेड वर्ल्ड रेसलिंग आशियाचे ब्युरो सदस्य म्हणून निवड झाली आहे. युनायटेड वर्ल्ड रेसलिंग ही कुस्तीसाठी आंतरराष्ट्रीय प्रशासकीय संस्था आहे. त्याच्या कर्तव्यांमध्ये जागतिक अजिंक्यपद स्पर्धा आणि ऑलिम्पिकमधील कुस्तीचे निरीक्षण करणे समाविष्ट आहे. ते ग्रीको रोमन, फ्रीस्टाईल, ग्रॅपलिंग आणि इतर कुस्तीच्या विविध प्रकारांसाठी आंतरराष्ट्रीय स्पर्धांचे अध्यक्षस्थान करते. UWWचे सध्याचे अध्यक्ष आहेत नेनाद लालोविच. युनायटेड वर्ल्ड रेसलिंगचे मुख्यालय आहे स्वित्झर्लंड येथील लॉसने या ठिकाणी. नेक्स्ट आहे, भारतीय नौदलाने कोणाच्या सहकार्याने स्वदेशी बनावटीच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या उभ्या प्रक्षेपित कमी पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, DRDO. 26 March 2025 रोजी संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजेच काय DRDO यांनी आणि भारतीय नौदलाने चांदीपूर येथील एकात्मिक चाचणी श्रेणी येथून स्वदेशी विकसित केलेल्या उभ्या प्रक्षेपित short range surface to air क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. ही उड्डाण चाचणी जमिनीवरून वापरल्या जाणाऱ्या उभ्या लॉन्चरवरून अतिशय जवळून आणि कमी उंचीवर असलेल्या हायस्पीड हवाई लक्ष्यावर करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गंगा आणि शारदा नदी कॉरिडॉरची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तराखंड. मार्च 2025मध्ये उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि यात्रेकरूंसाठी सुविधा वाढवण्यासाठी गंगा आणि शारदा नदी कॉरिडॉर विकसित करण्याची योजना आखली आहे. देशविदेशातून येणाऱ्या भाविकांसाठी ते अधिक सुलभ होईल. या उपक्रमाचा उद्देश उत्तराखंडचा सांस्कृतिक वारसा जतन करून एक प्रमुख आध्यात्मिक स्थळ म्हणून बळकट करण्याचा आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने न्यू डेव्हलपमेंट बँकमध्ये सामील होण्याची घोषणा केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इंडोनेशिया. मार्च 2025मध्ये ब्रिक्स गटाने स्थापन केलेल्या नवीन विकास बँकेत सामील होण्यास इंडोनेशियाने सहमती दर्शवली आहे. सध्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचे 8 सदस्य देश आहेत आणि जेव्हा इंडोनेशिया NDBमध्ये सामील होईल तेव्हा तो बँकेचा सदस्य होणारा 9वा देश असणार आहे. इंडोनेशिया हा ब्रिक्सचा 10वा सदस्य देश आणि आग्नेय आशियातील पहिला देश बनला आहे.
नवीन विकास बँकेची स्थापना 2015मध्ये ब्रिक्स बँकेची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आणि प्रादेशिक कार्यालय आहे चीनमधील शांघाय या ठिकाणी. कार्य आहे उदयोन्मुख बाजारपेठा आणि विकसनशील देशांमध्ये पायाभूत सुविधा आणि शाश्वत विकास प्रकल्प विकसित करण्यासाठी कर्ज प्रदान करणे. सदस्य आहेत 8: ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश, संयुक्त अरब अमिराती आणि इजिप्त. नेक्स्ट आहे, अचूक पीक डेटा संकलन सुनिश्चित करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने डिजिटल पीक सर्वेक्षण प्रणाली सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. मार्च 2025मध्ये कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने मोबाईल इंटरफेसद्वारे शेतातून थेट पिकांच्या पेरणीबद्दलची माहिती गोळा करण्यासाठी डिजिटल पीक सर्वेक्षण प्रणाली सुरू केली आहे. डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा 2023 आणि भारतातील इतर IT कायद्यांचे पालन करून ॲग्रीस्टॅक विकसित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या डेटाची संपूर्ण गोपनीयता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी ॲग्रीस्टॅकची रचना करण्यात आली आहे. नेक्स्ट आहे, बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024 कोणी मांडले होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, निर्मला सीतारामन. संसदेने बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024 मंजूर केले आहे. 9 ऑगस्ट 2024 रोजी निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024 सादर केले होते. 3 डिसेंबर 2024 रोजी लोकसभेने ते मंजूर केले. 26 मार्च 2025 रोजी राज्यसभेने बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024ला मंजुरी दिलेली आहे. या विधेयकाद्वारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934, बँकिंग नियमन कायदा 1949, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा 1955, बँकिंग कंपन्या अधिग्रहण आणि हस्तांतरण उपक्रम कायदा 1970 आणि बँकिंग कंपन्या अधिग्रहण आणि हस्तांतरण उपक्रम कायदा 1980मध्ये सुधारणा केल्या जाणार आहेत. विधेयकातील प्रस्ताव कोणते आहेत बघा. ठेवीदार आता सलग किंवा एकाच वेळी जास्तीत जास्त 4 नामांकित व्यक्तींची नियुक्ती करू शकतात. पूर्वी फक्त एकच नामांकित व्यक्ती नियुक्त करण्याची परवानगी होती. संचालक आता सलग 10 वर्षे सेवा देऊ शकतात. पूर्वीची मर्यादा 8 वर्षांची होती. केंद्रीय सहकारी बँकेचे संचालक आता राज्य सहकारी बँकेचे सदस्य असल्यास त्यांच्या संचालक मंडळावर काम करू शकतात. भरीव व्याजाची पुनर्परिभाषा करण्याचा प्रस्ताव आहे, जो सध्याच्या 5 लाख रुपयांच्या मर्यादेवरून 2 कोटी रुपयांपर्यंत वाढू शकतो. या विधेयकामुळे बँकांना त्यांच्या लेखापरीक्षकांचे वेतन ठरवण्याचा अधिकार मिळतो. याआधी केंद्र सरकार आणि RBIकडे होता. रोख राखीव निधीची गणना करण्यासाठी बँका आता जुन्या शनिवार ते शुक्रवार स्वरूपाऐवजी निश्चित कॅलेंडर कालावधी 1 ते 15 किंवा 16 ते महिना अखेर अनुसरण करतील. 7 वर्षांपेक्षा जुने दावा न केलेले लाभांश शेअर्स आणि बॉन्ड पेमेंट गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधीमध्ये हस्तांतरित केले जातील. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेशातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारने कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युनेस्को.
मार्च 2025मध्ये हिमाचल प्रदेश सरकार आणि संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजेच युनेस्को यांच्यात एक सामंजस्य करार झाला आहे. या सामंजस्य कराराचा उद्देश आहे हिमाचल प्रदेशातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे. सामंजस्य कराराचा भाग म्हणून युनेस्को हिमाचल प्रदेशला त्याच्या शिक्षण व्यवस्थेचे आधुनिकीकरण करण्यासाठी मदत करेल. करारामध्ये ग्रीनिंग एज्युकेशन, पर्यावरणीय जागरूकता आणि शाश्वत विकास या शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यावरही भर देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणता देश जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. 1998 पासून सतत दूध उत्पादनात भारत पहिल्या क्रमांकावर आहे. जागतिक दूध उत्पादनात भारताचा वाटा 25% आहे. 2023-24मध्ये भारताचे एकूण दूध उत्पादन 239.2 दशलक्ष टन झाले आहे. गेल्या दशकात देशातील दरडोई दुधाची उपलब्धता 48% वाढलेली आहे. भारतानंतर अमेरिका, चीन, पाकिस्तान आणि ब्राझील हे दूध उत्पादनात मोठे देश आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि पंजाब ही राज्ये प्रामुख्याने दूध उत्पादनात भारतात आघाडीवर आहेत. 1970मध्ये ऑपरेशन फ्लड सुरू झाले, त्यामुळे भारत दूध उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण झालेला आहे. नेक्स्ट आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये पॉवर लिफ्टिंगमध्ये नवीन राष्ट्रविक्रम कोणी केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जसप्रीत कौर. पंजाबच्या जसप्रीत कौरने खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये पॉवर लिफ्टिंगमध्ये नवा राष्ट्रविक्रम रचला आहे. तिने 45 किलो गटात स्वतःचाच विक्रम मोडून सुवर्णपदक जिंकले. तिने 45 किलो गटात 101 किलो वजन उचलून सुवर्णपदक जिंकलेले आहे. यंदाच्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये राष्ट्रविक्रम मोडणारी ती पहिली खेळाडू ठरली आहे. नेक्स्ट आहे, सारा जाफरानी जेजरी कोणत्या देशाच्या पंतप्रधान बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ट्युनिशिया. मार्च 2025मध्ये ट्युनिशियाचे राष्ट्राध्यक्ष कैस सैद यांनी पंतप्रधान कामेल मदौरी यांना बरखास्त केले आणि सारा जाफरानी जेजरी यांना सरकारचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्त केले. जुलै 2021मध्ये कैस सैद अध्यक्ष झाल्यानंतर हा चौथा पंतप्रधान बदल आहे. जेजरी नजला बॉडेन यांच्यानंतर सारा जाफरानी ट्युनिशियाच्या दुसऱ्या महिला पंतप्रधान बनलेले आहेत. नेक्स्ट आहे, 2014-15 ते 2023-24 दरम्यान देशात किती वन जमीन गैरवन वापरासाठी वळवण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1734 चौरस किलोमीटर. भारत सरकारच्या म्हणण्यानुसार 2014-15 आणि 2023-24 दरम्यान गेल्या 10 वर्षात 1734 चौरस किलोमीटर वनजमीन विकास आणि वनेतर वापरासाठी हस्तांतरित करण्यात आली आहे. वनजमीन गैरवन वापरासाठी हस्तांतरित करणाऱ्या राज्यांच्या यादीत मध्य प्रदेश आघाडीवर आहे. हस्तांतरित केलेली वनजमीन पायाभूत सुविधा, खाणकाम इत्यादींसाठी वापरली जाऊ शकते. केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय कोणत्याही वनजमिनीचे अन्य वापरात रूपांतर करता येणार नाही. सर्वाधिक वनजमीन हस्तांतरण असलेले राज्य आहेत पहिल्या क्रमांकावरती आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशने 385.52 चौरस किलोमीटर वन हस्तांतरण केलेले आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे ओडिसा, तिसरा तेलंगणा, चौथ्या गुजरात, पाचव्या क्रमांकावरती आहे अरुणाचल प्रदेश आणि सहाव्या क्रमांकावरती आहे राजस्थान. आपले महाराष्ट्र राज्य सातव्या क्रमांकावरती आहे. महाराष्ट्राने 85 चौरस किलोमीटर एवढी वनजमीन इतर वापरासाठी हस्तांतरित केलेली आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याच्या विधानसभेने मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा स्वीकारला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तेलंगणा. मार्च 2025मध्ये तेलंगणा विधानसभेने मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा स्वीकारला आहे. तेलंगणा राज्य विधानसभेने मानवी अवयव आणि ऊतींचे प्रत्यारोपण कायदा 1994 आणि नियम 1995, 2011चा मानवी अवयव आणि ऊतींचे प्रत्यारोपण सुधारणा कायदा स्वीकारला आहे. हा कायदा उपचारात्मक उद्देशांसाठी मानवी अवयव आणि ऊती काढून टाकणे, साठवणे आणि प्रत्यारोपण करण्याचे नियम करतो आणि व्यावसायिक व्यवहारांना प्रतिबंधित करतो. या कायद्यात अवयवदान आणि प्रत्यारोपणासाठी एक सल्लागार समिती देखील समाविष्ट आहे. राज्य विधानसभेने तेलंगणा नगरपालिका सुधारणा विधेयक 2025 आणि तेलंगणा पंचायत राज सुधारणा विधेयक 2025 देखील मंजूर केले. या ठरावाचे उद्दिष्ट मानवी अवयव आणि ऊती प्रत्यारोपणाचे नियमन करणे आहे, जेणेकरून नैतिक पद्धती सुनिश्चित होतील आणि बेकायदेशीर व्यापारीकरण रोखता येईल. नेक्स्ट आहे, अलीकडेच संसदेने बॉयलरच्या नियमनासाठी बॉयलर विधेयक 2024 मंजूर केले आहे. ते कोणत्या कायद्याची जागा घेईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1923चा बॉयलर कायदा. मार्च 2025मध्ये बॉयलरचे नियमन स्टीम बॉयलरच्या स्फोटांच्या धोक्यापासून व्यक्तींच्या जीविताचे आणि मालमत्तेचे संरक्षण आणि नोंदणीमध्ये एकरूपता यासाठी लोकसभेने बॉयलर विधेयक 2024 मंजूर केले आहे. 2024चे बॉयलर विधेयक जुने 1923चा बॉयलर कायदा रद्द करेल. हे विधेयक डिसेंबर 2024मध्ये राज्यसभेने मंजूर केले होते. बॉयलरमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आणि व्यवसाय सुलभतेला प्रोत्साहन देण्यासाठी या विधेयक तरतुदी आहेत. यामध्ये कोणताही गोंधळ टाळण्यासाठी केंद्र, राज्य सरकारे आणि केंद्रीय बॉयलर बोर्डाची सर्व कार्य अधिकार तपशीलवार सूचीबद्ध केले आहेत. याआधी भारतीय बॉयलर सुधारणा कायदा 2007द्वारे बॉयलर कायदा 1923मध्ये व्यापक सुधारणा करण्यात आलेल्या होत्या. नेक्स्ट आहे, कर्मचारी राज्य विमा योजना उत्तर प्रदेशातील किती जिल्ह्यांमध्ये लागू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 74 जिल्हे. मार्च 2025मध्ये भारत सरकारने कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या कर्मचारी राज्य विमा योजनेचा विस्तार उत्तर प्रदेशातील 15 अतिरिक्त जिल्ह्यांमध्ये केला आहे. आता ही योजना उत्तर प्रदेशातील 74 जिल्ह्यांमध्ये लागू करण्यात आली आहे. देशातील ESI योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या जिल्ह्यांची संख्या आता 689 पोहोचली आहे. 21,000 रुपयांपर्यंत मासिक पगार असलेल्या कामगारांना ESI योजनेत समाविष्ट केले जाते. नेक्स्ट आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आलेल्या तिरंगी लष्करी सरावाचे नाव काय होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रचंड प्रहार. अरुणाचल प्रदेशमध्ये तिन्ही सैन्यांचा बहुडोमेन लष्करी सराव प्रचंड प्रहार आयोजित करण्यात आला. हा सराव 25 ते 27 मार्च 2025 दरम्यान पार पडला. या सरावात भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय हवाई दल सहभागी झाले होते. या सरावाने हिमालयीन प्रदेशात संयुक्तपणे युद्धे लढण्याची क्षमता तपासलेली आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नाशिक.
2027मध्ये नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देवस्थानला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक जागृत देवस्थान असून दक्षिण भारतातील अत्यंत पवित्र स्थळांपैकी एक आहे. दर 12 वर्षांनी होणारा सिंहस्थ कुंभमेळा, गंगा गोदावरी उत्सव, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा, श्रावण महिना प्रदक्षिणा यासारख्या अनेक धार्मिक कार्यक्रमांमुळे भाविक मोठ्या प्रमाणात त्र्यंबकेश्वरला येत असतात. या पार्श्वभूमीवर त्र्यंबक नगर परिषद क्षेत्रात पायाभूत सुविधा आणि इतर विकास कामांसाठी त्र्यंबक नगर परिषदेला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचा ठराव नगर परिषदेने 28 ऑगस्ट 2024 रोजी मंजूर केला होता. या ठरावानुसार नाशिक विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारला प्रस्ताव सादर केला होता. मार्च 2025मध्ये या शिफारशीला सरकारने मान्यता देत शासन निर्णय जारी केला आहे. नेक्स्ट आहे, L&T फायनान्सने ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जसप्रीत बुमराह. L&T finance लिमिटेडने भारतीय क्रिकेटपटू जसप्रीत बुमराहची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. एक प्रमुख नॉन बँकिंग वित्तीय कंपनी आहे, ज्याचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे. नेक्स्ट आहे, 34वा सरस्वती सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, साधू भद्रेशदास. 34वा सरस्वती सन्मान 2024 प्रसिद्ध संस्कृत विद्वान महामहोपाध्याय साधू भद्रेशदास यांना प्रदान करण्यात आला आहे. 2022मध्ये प्रकाशित झालेल्या स्वामीनारायण सिद्धांत सुधा या त्यांच्या महत्त्वाच्या संस्कृत साहित्य कृतीसाठी सन्मानित करण्यात आले आहे. भद्रेशदासजी यांचा जन्म 12 डिसेंबर 1966 रोजी महाराष्ट्रातील नांदेड येथे झाला. बोचनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेचे भिक्षू भद्रेशदास हे संस्कृत भाषेचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे विद्वान आहेत. सध्या ते BAPS Swaminarayan शोध संस्थेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. सरस्वती सन्मान हा वार्षिक पुरस्कार आहे. के के बिर्ला फाउंडेशनतर्फे हा सन्मान दिला जातो. गेल्या 10 वर्षात प्रकाशित झालेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला हा पुरस्कार दिला जातो. हे कोणत्याही भारतीय भाषेत भारतीय नागरिकांनी लिहिलेल्या कामाच्या लेखकाला दिले जाते. विजेत्याला 15 लाख रुपयांचे रोख पारितोषिक, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह दिले जाते. हरिवंशराय बच्चन यांना 1991मध्ये पहिला सरस्वती सन्मान मिळाला होता. बघा, 34वा सरस्वती सन्मान 2024 संस्कृत विद्वान महामहोपाध्याय साधू भद्रेशदास यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने केंद्र सरकारच्या वक्फ दुरुस्ती विधेयक 2024ला विरोध करणारा ठराव मंजूर केला आहे? याचे योग्य उत्तर आहे तमिळनाडू, पर्याय क्रमांक 4. तमिळनाडू विधानसभेने 27 मार्च 2025 रोजी केंद्र सरकारच्या वक्फ दुरुस्ती विधेयक 2024ला विरोध करणारा ठराव मंजूर केला आहे. हा ठराव मांडताना मुख्यमंत्री M. K. Stalin म्हणाले की या विधेयकाचा मुस्लिमांवर वाईट परिणाम होणार आहे.
नेक्स्ट आहे, 28 मार्च 2025 रोजी म्यानमारमधील झालेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू कोठे होता? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मंडाले. 28 मार्च 2025 रोजी म्यानमारमध्ये 7.7 आणि 6.4 रिश्टर स्केलचे सलग दोन भूकंप झाले. त्याचे केंद्र मंडाले म्यानमारपासून 17.2 किलोमीटर अंतरावर आणि 10 किलोमीटर खोलीवर होते. म्यानमारमधील मंडाले येथील प्रतिष्ठित अवा पूल इरावती नदीत कोसळल्याचे वृत्त आहे आणि सगाईजवळ झालेल्या या प्रचंड भूकंपामुळे अनेक इमारती कोसळल्याचे वृत्त आहे. सुमारे 900 किलोमीटर अंतरावर असलेल्या थायलंडची राजधानी बँकॉकमध्येही जोरदार भूकंपाचे धक्के जाणवले. यानंतर थायलंडचे पंतप्रधान पट्टाना शिनावात्रा यांनी आणीबाणी जाहीर केली आहे. भारतात कोलकाता आणि इम्फालमध्येही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेले होते. नेक्स्ट आहे, लोकसभेने समुद्राद्वारे वस्तूंची वाहतूक विधेयक 2024 मंजूर केले आहे. हे विधेयक कोणत्या कायद्याची जागा घेईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारतीय समुद्रातून वस्तूंची वाहतूक कायदा 1925. मार्च 2025मध्ये लोकसभेने समुद्राद्वारे वस्तूंची वाहतूक विधेयक 2024 मंजूर केले आहे. समुद्रातून वस्तूंची वाहतूक विधेयक 2024 हे भारतीय समुद्रातून वस्तूंची वाहतूक कायदा 1925ची जागा घेईल. समुद्रामार्गे मालवाहतुकीत सहभागी असलेल्या वाहकांच्या जबाबदाऱ्या, दायित्वे, अधिकार आणि प्रतिकारशक्ती नियंत्रित करणारे नियम आधुनिकीकरण करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. हे बंदरांशी संबंधित कायद्यांचे एकत्रीकरण करेल आणि एकात्मिक बंदर विकासाला चालना देईल. राज्य सागरी मंडळांची स्थापना आणि त्यांना सक्षम बनवून भारताच्या किनारपट्टीचा इष्टतम वापर सुनिश्चित होईल. बंदर क्षेत्राच्या संरचित विकासाला चालना देण्यासाठी सागरी राज्य विकास परिषद देखील स्थापन केली जाईल. हे केंद्र सरकारला बिल ऑफ लेंडिंगला लागू असलेल्या नियमांचे निर्दिष्ट करणारे वेळापत्रक सुधारण्याचा अधिकार देते. नेक्स्ट आहे, हुरुन ग्लोबल रिच लिस्ट 2025नुसार जगातील सर्वाधिक अब्जाधीशांची संख्या कोणत्या देशात आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, America. Hurun global rich list 2025नुसार सर्वाधिक अब्जाधीश असलेला देश अमेरिका आहे. त्यानंतर चीन आणि भारत तिसऱ्या स्थानावर आहे. अमेरिकेत 870 अब्जाधीश आहेत, तर चीनमध्ये 823 अब्जाधीश आहेत. भारतामध्ये 284 अब्जाधीश आहेत. जगात अब्जाधीशांची एकूण संख्या 3442 आहे. 92 अब्जाधीशांसह शांघाय आशियातील अब्जाधीश राजधानी बनली आहे. त्यानंतर बीजिंग 91 आणि मुंबई 90. HCL टेक्नॉलॉजीच्या रोशनी नादर जगातील पहिल्या 10 श्रीमंत महिलांमध्ये स्थान मिळवणारी पहिली भारतीय ठरली आहे, तर त्या पहिल्या पाचव्या क्रमांकावरती आहेत. भारतातील सर्वात श्रीमंत पहिले आहेत मुकेश अंबानी, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड, 8.6 लाख कोटी रुपये. गौतम अदानी, अदानी ग्रुप, 8.4 लाख कोटी रुपये. रोशनी नादर, HCL, 5.3 lakh कोटी रुपये. जगातील टॉप 10 सर्वात श्रीमंत व्यक्ती, सॉरी, तीन बघा. एलोन मस्क, USA, Tesla, स्पेसएक्सचे मालक, 5420 अब्ज डॉलर. जेफ बेजोस, USA, ॲमेझॉनचे मालक, 266 अब्ज डॉलर. मार्क झुकरबर्ग, USA, Meta, फेसबुकचे मालक, 242 अब्ज डॉलर. नेक्स्ट आहे, भारतातील पहिल्या नॅनो इलेक्ट्रॉनिक्स रोड शोचे उद्घाटन कोठे करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, IISc Bengaluru.
27 मार्च 2025 रोजी भारताचा पहिला नॅनो इलेक्ट्रॉनिक्स रोड शो राष्ट्रीय विज्ञान सेमिनार कॉम्प्लेक्स IISc Bengaluru येथे यशस्वीरित्या आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने IISc Bengaluru, IIT Bombay, IIT Madras, IIT Delhi, IIT Kharagpur आणि IIT Guwahati यांच्या भागीदारीत आयोजित केला होता. या रोड शोमध्ये देशभरातील 6 अत्याधुनिक नॅनो इलेक्ट्रॉनिक्स केंद्रांद्वारे समर्थित 35हून अधिक उदयोन्मुख स्टार्टअप्सच्या 100हून अधिक बौद्धिक संपदा, 50हून अधिक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि नवोपक्रमांचे प्रदर्शन करण्यात आले. नेक्स्ट आहे, अलीकडे सहकार टॅक्सी सेवा कोणी सुरू केली आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, केंद्र सरकार. व्यावसायिक ॲटो टॅक्सीची वाढती मागणी लक्षात घेता केंद्र सरकारने सहकार टॅक्सी सेवा सुरू केली आहे. बाईक, कॅब आणि ऑटो सेवा प्रदान करणे हा त्याचा उद्देश आहे. सहकार टॅक्सी देशभरात दुचाकी टॅक्सी, ॲटो रिक्षा आणि चारचाकी टॅक्सींची नोंदणी करणार आहे. यापूर्वी यात्री साथी नावाची अशीच सेवा पश्चिम बंगालमध्ये सुरू होती, जी पूर्वी फक्त कोलकातामध्येच उपलब्ध होती. 2022मध्ये सरकारी ऑनलाईन टॅक्सी सेवा केरळ राईड सुरू करणारे केरळ हे देशातील पहिले राज्य होते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.